नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. देशोन्नतीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जॉनी लिव्हर आहेत, अशी टीका ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत यांच्या टीकेला भाजप आमदार प्रसाद लाड यांनी उत्तर दिलं आहे. यावेळी प्रसाद लाड यांनी खासदार संजय राऊत यांचा उल्लेख नाचा म्हणून केला आहे. तसेच यापुढे संजय राऊत यांनी अशा भाषेत टीका केली तर आपण जी म्हणणार नाही, असं लाड म्हणाले असून लाड यांनी एकेरी भाषेत संजय राऊत यांच्यावरती टीका केली आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर हीन भाषेत टीका करणारा संजय राऊत नावाचा नाच्या याला माहीत नाहीये की या देशातील 130 कोटी जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. सकाळी उठून लिपस्टिक पावडर लावून टीव्हीवर येऊन काहीही घृण भाषेत बोलायचं, देशाच्या पंतप्रधानाचा अपमान करायचा. अरे नटरंगी नाच्या, या महाराष्ट्रातील देशाची जनता तुला चपलेनी तोंड फोडल्याशिवाय, तुझी लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. अशा प्रकारची घृण कृत्य जर संजयजी तुम्ही परत केली तर मी तुम्हाला जी म्हणणार नाही. संजय, तुला मी सांगतो, तुला सोडणार नाही.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.